घरफोडी करणाऱ्या चार आंतरराज्य चोरांना शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. दुकाने आणि घरफोड्या करणाऱ्या चौघा आंतरराज्य चोरांना गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. चौघांनी सहा गुन्हे केल्याचे उघडकीस आले असून त्यांच्याकडून बासष्ट हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सुरेश नारायण रेकुला, वय बावन्न, राहणार व्यंकटपुरा, लोतकुंटा, मलकाजगिरी, त्रिमुलघेरी, तेलंगणा. अशोक गंगाधरप्पा उर्फ अशोक एच जी, वय सत्तावीस, टी एन मोहन नारायण स्वामी, दोघे राहणार हनुमंतपुरा अरूर, जिल्हा चिक्का, राज्य कर्नाटक. अजमत अब्दुल जब्बार सय्यद, वय सदोतीस, राहणार विष्णू टॉकीज, बालाजीनगर, हिंदपूर, जिल्हा अनंतपूर, राज्य आंध्र प्रदेश असे अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील, पोलीस अंमलदार राहुल तोगे, आबाजी सावळे, अजिंक्य माने, धीरज सातपुते, विठ्ठल यलमार, चालक सतीश काटे यांनी पार पाडली.